नमस्कार मित्रांनो, सध्या शासनाच्या भरपूर योजना आहेत, त्यामधील एक मोदी आवास gharkul yojana या योजनेसंबंधित आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी मोदी आवास gharkul yojana आहे या योजनेमध्ये कोणाला घर मिळणार, कसं घर मिळणार, यासाठी अर्ज कुठे करायचा, यासाठी पात्रता काय लागणार, यासाठी काय काय नेमक्या अटी असणार आहेत, याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. पण मित्रांनो, आपल्याला जर असं घर या योजनेमध्ये करायचं असेल किंवा बांधायचं असेल तर आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण आपल्याला पूर्ण माहिती समजल्याशिवाय या योजनेमध्ये सहभाग नोंदवता येणार नाही, कारण आपल्याला माहितीसुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवर शेतकरी योजना, लोन योजना, शासनाचे नवनवीन जी आर, शासनाच्या नवनवीन योजना अशी माहिती आपण आणत असतो. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीस हे शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना सन दोन हजार चोवीसपर्यंत स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न शासनाचा आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबविण्यात येत आहेत. शासनामार्फत अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुल योजनांचा लाभ देण्यासाठी रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना तसेच विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व धनगर आवास योजना आहेत. तथापि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्याकरिता अशा प्रकारची कोणतीही योजना अस्तित्वात नव्हती. त्यामुळे इतर मागास प्रवर्गातील घरकुलास पात्र लाभार्थी वंचित राहत होते. यामुळे राज्य शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यात इतर मागास वर्गासाठी तीन वर्षात दहा लाख घरे पूर्ण करण्यासाठी मोदी आवास gharkul yojana सुरू करण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी येत्या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास gharkul yojana राबविण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर ही योजना काय आहे मित्रांनो? राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रद्द झालेले पात्र लाभार्थी, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेल्या लाभार्थींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी एक लाख वीस हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. लाभार्थींना किमान दोनशे एकोणसत्तर चौरस फूट इतके क्षेत्रफळाचे बांधकाम करणे आवश्यक असेल. इतर मागास प्रवर्गातील निवड झालेल्या लाभार्थींना प्राधान्यक्रमानुसार ग्रामसभेमार्फत निवड करण्यात येऊन लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावर गटविकास अधिकारी यांचेमार्फत करून घरकुलाचे प्रस्ताव जिल्हास्तरीय निवड समितीमार्फत निकषानुसार लाभार्थींना निवड केली जाईल. आता यामध्ये काय पात्रता आहे मित्रांनो? लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा. लाभार्थ्यांचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षे असावे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न रुपये एक लाख वीस हजारपेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्यांचे स्वतःच्या अथवा कुटुंबाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे. लाभार्थ्याकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा त्यांचे स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी घर बांधता येईल. लाभार्थी कुटुंबाने महाराष्ट्र राज्यात अन्यत्र कोठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण गृहकर्ज योजनाचा लाभ घेतलेला नसावा. एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुन्हा योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजना योजना ग्रामीण अंतर्गतच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट नसावा. आता यासाठी काय कागदपत्र लागतात? ग्रामपंचायतमध्ये मालमत्ता नोंदवहीतील उतारा अथवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, आधार कार्ड, स्वेच्छेने दिलेल्या आधार कार्डची प्रत, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थींच्या स्वतःच्या नावे वापरात असलेल्या बचत खात्याच्या पासबुकची छायांकित प्रत. प्राधान्य क्षेत्र लाभार्थ्यांची यादी करताना ग्रामसभेने घरात कोणीही कमवत नाही अशी विधवा, परित्यक्ता महिला, कुटुंब प्रमुख, पूरग्रस्त क्षेत्रामधील लाभार्थी अथवा पीडित लाभार्थी, जातीय दंगलीमुळे घराचे नुकसान, आग व इतर तोडफोड झालेली व्यक्ती, नैसर्गिक आपत्तीबाधित व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती उद्दिष्टाच्या किमान पाच टक्के उद्दिष्ट दिव्यांगाकरिता राखीव ठेवणे आवश्यक आहे. इतर पात्र कुटुंबीयांना ग्रामसभेने प्राधान्य क्षेत्र देण्यात येणार आहे. घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार राज्य व्यवस्थापक कक्ष कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाकडून ठरवून दिलेले बांधकाम पूर्ण झाल्याची खात्री झाल्यानंतर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. घरकुल योजनेअंतर्गत राज्य शासनाने घोषित केलेल्या डोंगराळ दुर्गम भाग क्षेत्रामध्ये घरकुल बांधकामाकरिता प्रति घरकुल एक पॉईंट तीस लक्ष व सर्वसाधारण क्षेत्राकरिता प्रति घरकुल एक पॉईंट वीस लक्ष अर्थसहाय्य देय राहील. तसेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेप्रमाणे ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना मनरेगा अंतर्गत अनुज्ञेय असलेले अनुदान नव्वद पंच्याण्णव दिवस अकुशल मजुरीच्या स्वरूपात अभिसरणाद्वारे अनुज्ञेय राहील. तसेच शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत देय असलेले बारा हजार प्रोत्साहनपर अनुदानास देखील पा लाभार्थी पात्र असेल. इतर मागास प्रवर्गातील ज्या पात्र लाभार्थ्याकडे घरकुल बांधकामाकरिता स्वतःची जागा उपलब्ध नाही असे लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता सदर लाभार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पाचशे चौरस फूट जागेपर्यंत पन्नास हजारपर्यंत अनुदान देय राहील. तसेच इतर मागास प्रवर्गाव्यतिरिक्त अन्य प्रवर्गातील पात्र लाभार्थी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत प्रचलित असलेल्या तरतुदीनुसार लाभ मिळण्यास पात्र असेल. मित्रांनो, अशी ही मोदी आवास योजनेबद्दलची माहिती होती. या माहितीच्या आधारे नक्कीच आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, आपलं कच्चं पक्कं घर असेल आणि आपल्याला चांगल्या घरामध्ये याचं रूपांतर करायचं असेल तर आपण नक्कीच या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल Subscribe करायला विसरू नका आणि आपल्या इतर बांधवांना देखील ही माहिती शेअर करा. थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.